गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी तीन बंगलोजचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नय सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक आणि दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग हे जगभर कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक दरवाजा खोटी उंची गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी नागरी रोड पंढरपूर ताज्या घटाकुडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील या न्यूज लाईब करा आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार तथा विठ्ठल सोडा साखत राखण्याचे चेअरमन विठ्ठल परिवाराचे नेते अभिषेक पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून विजय संपादन केल्यानंतर पंढरपूर शहरात देखील मोठ्या प्रमाणात चौघोशी केला गेल्याचं दिसून आलं होतं आमदार अभिजित पाटील यांनीही या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात अभिवादनासाठी आल्यानंतर बोलताना पुढील काळात पंढरपूर शहराचे प्रश्न देखील विधानसभेत मांडण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली होती नागपूरच्या पहिल्याच हिवाळी अधिवेशनात आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर शहरातील अनेक प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधलं पंढरपूर जिल्हा व्हावा अशी मागणी केल्याचंही दिसून आलं होतं त्यामुळं पंढरपुरात आमदार अभिजित पाटील यांच्याकडून जनतेच्या जशा अपेक्षा आणखी वाढल्या आहेत तसेच समाधान देखील व्यक्त होताना दिसून येत आहे यातूनच शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी प्रदक्षिणा रस्त्यावरील बंकटस्वामी मठ येथे श्यामसुंदर चव्हाण मित्रपरिवाराकडून आमदार अभिजित पाटील यांच्या सत्कार सोहळ्याचं व साखर तुला करून वाटप करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक नानासाहेब कदम विठ्ठलचे संचालक दिनकर चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष संदीप मांडवे महादेव तळेकर विठ्ठल रणदिवे सुभाष हुंगे पाटील माजी नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर शिवाजी खोळे बाळासाहेब माळीश निशिकांत पाटील रफ बागवान श्यामसुंदर चव्हाण यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फ्रीलान्स पत्रकार संतोष चव्हाण यांनी केलं यावेळी बोलताना पहा काय म्हणाले या आज नियोजित झालेले त्यांचे सत्कार केले त्यांचे सर्व पत्रकार संघाचे सुरक्षा समितीचे सर्व पदाधिकारी त्यांचं देखील लाभिवंदन करतो आणि साखर पुरा करून आज आपण मला निवडून आल्यानंतर सत्कार समोर आणि गोड असं साखरेचं करून लोकांना गेलं ते आपण वाटणार आहात आपण गेल्याबद्दल खूप खूप धन्यवाद प्रेमाचं आणि मायाचं प्रतीक आहे आता शापूर साहेब म्हणजे की मायाचा आमदार असलं तरी लक्ष पंढरपूर आहे पण पंढरपूरचा असल्यामुळे मायाचा त्यामुळं दोन्ही माझ्याशी संगीत आलाय बोलताना सांगितलं की काही कारणानं पंढरपूरच्या ऐवजी माझ्यात उभार काही कामांना परिवाराचे दोन होतील म्हणून उभारात करून घेणाऱ्या त्यात काय माझी चूक नाही मी तर त्यांना पहिली कसं वागलो ठरण्याप्रमाणे त्यामुळं करणाऱ्याने निवडणुकीला धैर्यानं युक्तीनं आणि आपल्या सगळ्या ताकदींशी सामोरे राहील आणि ती निवडणूक ही स्टीव जॉबचं एक वाक्य आहे जिने आपलं कोणता निर्माला तो सांगतो सकाळी उठल्यानंतर आरशेच्या समोर उभा राहिला मी त्या आरशेच्या समोर उभा राहिल्यावर बघतो आज माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे तर मी कोणतं महत्त्वाचं काम करेन असं म्हणून सुरुवात करतो आणि त्या दिवशी जे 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 मला म्हणजे आज माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे आणि मला काय काम करायचं तर ते काम प्रायोरिटीवर देतो आणि मी कामाची आधी बनवतो आणि त्या कामाला त्या ठिकाणी संपवतो अशा पद्धतीचं काही लोक काम करत आहेत आपल्या तर मात्र त्या ठिकाणी आपली अवस्था काय आहे ही वेगळं सांगायची गरज आहे गेले चाळीस पन्नास वर्ष त्या ठिकाणी आज आमचे सहकारी मित्र आज मुघळ आमदार झालेले भाजप खरे साहेब येणार होते परंतु त्यांच्या सुरुवातच्या मीटिंगमुळं त्या ठिकाणी आता येता आले नाही परंतु शापूरकर साहेब भाजप खरे आणि माझ्या निमित्तानं पंढरपूरला दोन आमदार या ठिकाणी मिळाले आणि मागच्या काळात आपण बघितलं तर चार मतदार चार आमदार लोकांनी मिळून येतो आपण एक आमदार आपल्या तालुक्याचा नव्हता आणि ही यावेळेस मात्र खऱ्या अर्थानं आपल्याला संधी मिळाली आणि या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आपल्या बेचाळीस गावं पंढरपूर तालुक्यात जिथं नाही गावाने त्या ठिकाणी मता किती दिलं भरपूरून प्रेम दिलं आश्चात गावं त्यातून पण साडेसातशे मतांचं लीड आलं आपल्या गावातून पण जवळजवळ सत्तावीस हजारांचं लिणं आलं आणि माळशिरच्या मतदारसंघ मा चौदा गावातून पण ती मातगार केली आणि मग आपल्याला सगळा म्हणून त्या ठिकाणी प्रेम आहे आशीर्वाद मिळाला आणि म्हणून आपल्या सगळ्याच्या जीवावरती आपण पंढरपूर शहरात आहे मा मंगळवार पंढरपूर मतदारसंघात असताना देखील आपण सगळ्यांनी तिथं असणाऱ्या पाहुण्याला मित्रांना दोस्तांना सांगून त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी मी साडेतीन लाखा लोकांपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं परंतु आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून तिथपर्यंत पोहोचलो आणि आपल्या मुलं लोकांनी मतदान आशीर्वाद आणि निवडून दिलं म्हणून आज त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्यासमोर बोलायला उभा राहण्याची संधी मतदार राज्यांनी मतदारसंघाने घेतली निवडून आलो निवडून आल्यानंतर शाखोडकर साहेब त्या ठिकाणी शपथ घ्यायला विधान विधिमंडळात जात असताना विधानसभेची पायरी जगत असताना ज्या पद्धतीनं पांडुरंगाची आपला दर्शनाला जाताना नामदेव पाहिलेला लोकं टेकतो तेच मला भाव घेऊन त्या विधानसभेच्या पायरीला लोकं टेकून राब करून त्या ठिकाणी पाऊल ठेवला विधानसभेच्या त्या पवित्र महिन्याला आम्ही गेल्यानंतर शपथ घेताना पंढरीच्या पांडुरंगाला आणि माणश्रीला आमदार झाल्यावर आईला मी सोबत घेऊन गेलो आणि आईला घेऊन गेलो आणि त्यानंतर तो बॅच मिळाले आईच्या हस्ते तो बॅच लावला आणि आईच्या डोळ्यातून सारखे आसपास दहार लागली आणि आईने घट्ट भेटी मारली आणि आईला खूप आनंद आला त्या आयुष्यातला सगळ्यात मत आनंद होता तो माझा मतदारसंघा मतदार आली तो की आईच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता आईने वेगवेगळेला त्या ठिकाणी तुम्हाला त्यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं होतं म्हणजे आपल्या सगळ्यांना पूर्ण होतं मला त्या मला शिकवताना सांगितलं अधिवेशन आज पहिलं होतं अधिवेशनामध्ये मी नवीन आमदार त्यामुळं बोलायला संधी मिळते का नाही नियम काय माहीत नाही म्हणून जाताना डाकुरकर साहेबनी नियमाचे पुस्तक घेत वाचून काढली तसं बोलाय लागतंय कोणत्या अनुभव बोलावं लागतं आपल्याला औषधाचा मुद्दा कोणता चालकी कोणता एकशे बॅन दोनशे बँकवर काय दोनशे बँकांवर कोणाच्या अजून ते सगळा अभ्यास केला आणि मग त्याच्या ठिकाणी तेथे प्रश्न टाकल्यामुळं बोलायला समजून पाच दिवसाचं अधिवेशन पहिल्या दिवशी फक्त शोक नास्ता घेतला जातो आणि त्या दिवशी कामकाज चाललं होतं दुसऱ्या दिवशी आम्ही आम्हाला बोलायला नव्हतो आता म्हणजे तिसऱ्या दिवशी बोलायला मिळालं तर अवघड होईल म्हणून अध्यक्षांना भेटायला मिळतो वेगाने पत्र दिलं साहेब आम्हाला बोलायला संधी द्या मग ते अध्यक्ष मला म्हणले की पी एला तुम्ही कसे आणा आम्ही म्हणलो साहेब आम्हाला बोलायला नाही संधी मिळाल्यावर कसं म्हणाला काय लोकांना सांगायचं आणि आग्रह केला आणि अध्यक्षांनी सांगितलं त्यांचं पहिल्या नंबरला पहिल्या नंबरला मराठा आरक्षणावरती पहिला प्रश्न जोर धनगर समाज असेल महादेवपुरी समाज असेल लिंगायत समाज असेल त्या ठिकाणी मुस्लिम समाज असेल या सगळ्या प्रश्नांवरती त्या ठिकाणी बोलण्याचं काम माड्याच्या पाण्याचा प्रश्न मांडला आपल्या मलाशी शापूरकर साहेबांनी सांगितलं मी नुसतं माड्याबद्दलच आहे तर पंढरपूरबद्दल देखील बोलण्याचा प्रयत्न केल पंढरपूर जिल्हा झाला मागणी पहिल्यांदा विधानसभेत होणार नाही इथं खाजून नोकरीच्या संधी उपलब्ध अधिकारी येतील वेगवेगळे एस टी ऑफिस होईल कलेक्टर ऑफिस होईल इथं जिल्ह्याची सगळी योजना इथून होईल आणि आज आपला जिल्हा बघितला तर अक्कलकोट कर्नाटकला मंडळी आणि इकडं भीमानगर करमान म्हणून टोक बघितलं आणि इकडं सांगोल्याचं टोक बघितलं तर किती मोठा जिल्हा झाला आहे आणि आपल्या लोकांना त्या ठिकाणी सोलापूरला जाण्यापेक्षा पंढरपूर जिल्हा झाला तर आपल्या या पासा तालुक्याचा त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने विकास करण्या आपल्याला निधीची पण कमतरता आहे निधी निधी अशा पद्धतीची मागणी जिल्हा झाला की जिल्ह्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला विमानतळाची मागणी केली एम आय डी सीच्या बाबतीत तर शापू प्रसाद सांगितलं चाळीस वर्ष झाला हा विषय मी त्या ठिकाणी निवडणुका आल्यानंतर त्या अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या आता अजून चार दिवसांना पुन्हा दिवशी कमिटीचे मेंढापूरच्या एमआयडीसीचा पाठिंबा आणि ह्या मेंढापूरची एम डी सी दोन हजार जमीन शेतकरी द्यायला तयार करून आणि त्या पुलावर त्या म्हणजे पूल बांधायला आहे त्या पुलाची परवानगी काळबांधाऱ्या एम एस आर डी सीला मिळायची राहिली आणि दोन हजार साली दोन हजार एकवीसला ला बावीसला त्यांनी एम एस आर डी सीला प्रस्ताव दिलाय आणि काडबांधारेला दिली चार गोष्टी मी जाताना आमदार झाल्यापासून तिकडं चाललो की मी फोन करायचा एक मॅडम नाहीये त्यांना विचारलं काय कुठे काय केली का नक्की तर पाण्याचा बोलतो त्यांना विचारलं लाईनवर येत नाही झाली का काही गेली का हानी सांग गेली का नक्कीतून पुढं उडलं धुमाचा आणि मागच्या चार दिवसापूर्वी आताना त्यांची मंजुरी आहे त्या काळात परवानगी मिळाले नाही मला ती झाडे मारवायचं ही काम दिसणार नाही पण तिथून जाताना ज्याची गायिका या ठेवी त्याला मात्र दुवा मिळणार काम आहे स्वतःला वाटलं नाही ह्या कामाचा तुम्हाला आनंद द्यावा म्हणजे काम करायचा प्रयत्न कर आता आपल्या इथं पंढरपूरच आपल्या हिथून आपण नवीन पुलावर जातो नवीन पुलाच्या बाहेर वळणार त्या वळण्यामुळं अपघात होता तर तो अपघात काढावा म्हणून तो रस्ता सरळ करता येईल वळण उपाशी म्हणून आम्हाला मी आता तो रस्ता मंजूर झालाय आंबाबाई पटांगण आहे कापलं अंबाबाई पटांगणापासनं ह्या नवीन पुलावर वे क्लिअर पाणी कार्पेट आणि तिथून पुढं सिमेंटचा रस्ता बनवा मग आता ह्याच्यात प्रोयजन काही आहे तर रस्ता झाला आहे आत्ताच झाला आहे म्हणून त्याने असं म्हटले की फक्त ह्याच्या इकडं दीड मीटर वाढवा साडेपाच मीटर रस्ता आहे सात मीटरला तयार केला आहे तर आत्ता तीन रस्त्यापर्यंत दहा मीटर केला आहे तर आमचं म्हणणं काय आहे की आज ना उद्या खराब होणारा नदी काम सगळं सिमेंट रोड आहे आणि एवढ्या दहा ते नऊ किलोमीटरला डांबरी रोड आहे आणि सगळे जप वाहतो खित आहेत तर मी तो प्रस्ताव बदलण्यासाठी पाठपुराव करतो आणि तो दहा मीटर असता हा आपल्या इथं पंधरा किलोमीटरचा मीटर कुंभीचा सिमेंट व्हावा ह्याचा पाठपुरावा करतोय सिमेंट होण्याचा फायदा काय होईल तर तो, तो तीस वर्ष आपल्याला नाही परत जाताना जे गाव आणि सिस्टे दोन गावं रस्त्यात जातात तर त्या दोन गावामध्ये बारा मीटर रस्ता करायचा डिवायडर टाकून दोन्ही बाजूला लाईट लावा ते रिव्हिजन करून घेत दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचं काम आहे आता कुरूळपर्यंत जाणार आहे आणि त्या कामाचा पाठपुरावा करून त्याच्यातल्या असलेल्या त्रुटी काढून त्याची उंची लांबी रुंदी बघून इस्टिमेट चेक करून आपल्या या पुलापासून उंदी पकडून त्याचा फायदा काय आहे इथून येणाऱ्या बाबतीत आपल्याला जो रस्ता आज आपल्याकडे येतोय तो जो दहा मीटर उंडीचा झाला आणि तो सिमेंट रोड झाला आणि डिवाईड टाकला पाहिजे तीन रस्त्यापासून ह्याच्यापर्यंत पुलापर्यंत डिवायडर असत नाही अशा पद्धतीची मागणी मी त्या ठिकाणी केली आता आपण पुढचे शेचं निघित आहे येतो मात्र मतदारसंघात परंतु माझा आपल्याला सांगण्याचा उद्देश काय तर एवढ्या बारकावे मी त्या कामात बघतोय आणि त्या माध्यमातून मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये त्या कामाचा रिझल्ट म्हणजे अपेक्षित यश लोकांना जे असणाऱ्या सेवा उपलब्ध व्हायला पाहिजे त्या भेटी आपल्या इथं केळी संशोधन केंद्रासाठी आम्ही प्रस्ताव दाखल केला आहे एक हजार बेडचं आपल्याला रुग्णालयाचा जिया दिला आहे सावरकर सर माहिती सगळ्यात मी परवा आंबेडकर साहेबांना भेटून त्याबाबत निवेदन दिलं आणि एक हजार बेडचं चा हॉस्पिटल तयार चालू आहोत त्यासाठी जागेची उपलब्ध होतो त्या एक हजार बेडच्या हॉस्पिटलला त्या ठिकाणी आपण मेडिकल कॉलेज म्हणून रुपांतर पंढरपूर हे कित्य क्षेत्र आहे पश्चिम महाराष्ट्रातलं मोठं आणि इथं येणारा भाग जास्त आहे इथं जे तुम्ही आता नदीच्या पलीकड आरोग्य शिबिर घेत आहे त्याऐी हे एक हजार बेडचं हॉस्पिटल त्या तिथे घ्यावं आणि त्या माध्यमातून सगळ्याच कुमती वाव्या आज पंढरपूरच्या लाईटचा प्रश्न आहे आज शहरालाच अनुभव नाही ग्रामीण भागालाच अनुभव म्हणून आम्ही पंढरपूरच्या बाजूला चारशे सबस्क्रिप्शन मागणी केली ते झालं तर आपल्या पुढच्या दीड वर्षाचा प्रश्न मिटणार आहे आज पंढरपूरला सर्कल ऑफिसची मागणी केली सर्कल ऑफिस म्हणजे जसं इलेक्ट्रिक बोर्डाचं सोलापूरला जिल्ह्याचं ऑफिस आहे तर आम्ही म्हणतो की पंढरपूरला जिल्ह्याचं ऑफिस द्या आणि ते चार पाच तालुके जोडून द्या जेणेकरून जसं पुण्याचं एक सर्कल ऑफिस आहे बारामतीतील एक सर्कल आहे तर त्या जिल्ह्यात दोन होते पण आमच्या अडका नाही आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो ही कामं आहे म्हणजे जारी संत जिल्ह्याचे ही लोक आहे इथं शे दोनशे लोकांना रोजगार देखील निर्मिती होईल मग शहरातले असतील ग्रामीण महिले असतील ज्याला ज्याला नोकरीच्या संधी उपलब्ध व्हायच्या त्या त्या संघाच्या दृष्टीनं आम्ही काम पुराव करतोय ही कामं आज शॉपकुकर दिसणार नाही परंतु तुम्हाला काही दिवसांनी ह्या कामाचा रिझल्ट राहावायला लागेल आणि त्यावेळेस मात्र आपण विचार कराल की किती मी पुढचा विचार करून ह्या कामाचा पाठपुरावा करतो आहे याच पद्धतीनं पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पुढच्या काळामध्ये जे अपेक्षित असलेला विकास आहे तो खराब होतोय का आणि मग त्या ठिकाणी येणाऱ्या चार सहा महिन्यात का चार महिन्यात आपल्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लागणार त्या लढत असताना आम्हाला नेमकं काय पाहिजे तर पंढरपूरात येणाऱ्या भाविकाला सुविधा देत असताना पंढरपूरच्या भाविकाच्या माध्यमातून पंढरपूरचं अर्थकारण म्हणतो झालं आहे आणि मग त्याच्यासाठी रेल्वे आपल्याला रोज मुंबईची असते आणि त्याला ए सी असली पाहिजे नाहीतर गरिबात लोक म्हणून नाव दिले पंढरपूरला येणारी मुंबईची हजार पाचशे लोक जर रोज पाच हजार रुपये खर्चणारे आली तर पंढरपुरात त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न वाढेल अशा पद्धतीचं विमानतळाच्या बाबतीत जसं आपण मागणी केली तसंच आपण पर्यटनाच्या बाबतीत देखील त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय उजनी राहण्याबाबतीत दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये म्हटलं आहे त्या दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयात आपल्याला क्रूज बोट हाऊस बोट त्या ठिकाणी जेट बोट इयरबोट जे ज्या मोठ्या मोठ्या सगळ्या बोट आहेत त्याच्या दोन माणसं चार माणसं एकशे वीस माणसं बसून त्या ठिकाणी जल पर्यटन होईल आणि त्या माध्यमातून आपल्या भागाला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि जिथं रिसॉर्ट्स मग साधी घरं थ्री स्टार आणि फाईव्ह स्टार पद्धतीची घरं राहायला होती आणि जिथं लोकं येऊन त्या ठिकाणी आपल्याला विकेंडचा कन्सेप्ट करतील त्या माध्यमातून आपल्या लोकांना रोजगार देण्यात येतील त्याचबरोबर आपण पाच पर्यटन स्थळ डेव्हलप करायला घेतलं त्यामध्ये पंढरपूरला आपण देवाच्या शेजारी असलेली देवी तिथं आपण आता पाच अकरावरती त्या ठिकाणी पुढची पर्यटन तिथं वीस घरं असतील आणि त्या वीस घरात येतील राहतील तिथं सगळ्या सोयीसुविधा अशी पाच तिथं करमाळ्या एक ठिकाणी आहे सोलापूरला आहे जर भाकराई देवी आहे असं त्या ठिकाणी पाच ठिकाणी आपण मॉल खूप याचा प्रस्ताव दाखल केला की जेणेकरून महिला बचत गट होत आहे परंतु महिला बचत गटानं केलेले जे उद्योग म्हणजे आहेत त्यातले पदार्थ तयार केले प्रॉडक्ट आहेत ते विकायला माणकेट नाही म्हणून वीस गुंट्याचे असे त्या ठिकाणी मॉल टाईप करायचे आणि तिथं महिला बचत गटाचे सगळे प्रॉडक्ट विकायला ठेवायचे आणि त्या माध्यमातून तो आपल्याला पुढच्या काळात रोजगार होईल मग सोलापूरला आहे पंढरपूरला आहे त्यातला वाढ होईल आज आपल्याला हायवेला आरंभला एक मागील की आपण जिथं जिथं गरजेचं ठिकाण आहे तिथं इथे त्या ठिकाणी आवाज पद्धतीचं काम करतो आज शापूरकर साहेब हे सगळं सांगत असताना मागच्या काळात आपण बघितलं तू कोणाच्या पार्टीचा मी या पार्टीचा राजकारणा आपण ये परंतु आम्ही मात्र आता विकासावर बोलतोय निवडणुकीत विकासावर पोहोचले उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला देखील शाखे साहेब आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढलो आणि जिंकून आपल्याला आज देखील बागेची टेंडर निघाले विविधांचा देखील प्रश्न मांडला <laughs> प्रत्यक्षात सेंटर झालं नाही काम नाही झालं त्या ठिकाणी काम करणं करीत आपल्या या काकडिया तलाव व्हावा म्हणून आपला जो यमाई तलाव आहे त्याच्यासाठी मागणी तलाव ज्या काकडिया तलाव मध्ये त्या ठिकाणी आपल्या अहमदाबाद अहमदाबादमध्ये गुजरातमध्ये अहमदाबादला काकडिया तलाव आहे त्याच्या बाजूला अवे पार्क ऍव्हेंचर पार्क लहान मुलांची फेटिंग प्राणी संग्रहालय सोपाय असं त्या ठिकाणी अशा पद्धतीचं काम तिथं करू शकतं आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या व्यवसायाला आपल्या आणि पंढरपूरात आलेला माणूस एक व्यवस्था काम करून त्या ठिकाणी रोजगाराच्या समोर जोडून देऊ अशा पद्धतीचं काम करत असतात आता आम्ही शाहरपूर साहेब ठरवलं की पंढरपूर शाळाला दोन दिवस द्यायची आणि दोन दिवस त्या ठिकाणी प्रत्येकाच्या वर जायचं गल्ली मुळात जायचं भिंकी याच्यावर जायचं आणि ह्याचा प्रश्न समजून घ्यायचे आणि उद्याच्या काळामध्ये उत्तर उत्तरं आमचे बिद राजपू ठाणे साहेब असतील मी असेल आमचे सर्व सहकारी असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल महाविकास आघाडी असेल आणि संविचारी सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये आपल्याला या भागात विकासाचा पर्व सुरू करायच्या दृष्टीने आम्ही काम करू या माध्यमातून नगरपालिका या निवडणुकीमध्ये उद्याच्या काळात नागरिकांचे नेमके प्रश्न काय आणि ते प्रश्न समजून घेऊन त्या प्रश्नावरती व वो आपल्याला काम करायचे मला श्री शाळकुडकर साहेब आपण म्हणला आपल्या इथं पंतप्रधान आवास योजना झाली परंतु त्याचं कमिशनमुळं त्या ठिकाणी योजना बंद करावी ती जर त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं झाली तर ती आपल्या सगळ्या करायसाठी खूप चांगलं नऊशे ब्याऐंशी घरं आए, त्या ठिकाणी आहेत आणि नऊशे अठ्ठ्याण्णव लोकांनी त्याचं बुकिंग केलं सहा जवळ आज पन्नास टक्के लोकांचे पैसे व्याजानं काढून त्या ठिकाणी बर्जेल हफ्ते बरकेत आज भर मिळाले ऐंशी टक्के बिल्डिंग तयार आहे फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरचं आणि कोणाचं तिथं भांडण आहे आणि जे भांडण भेटलं हे सगळं भेटतंय विधानसभेत त्याबाबत प्रश्न विचारला आता मला मंत्र्यांचं लेखी उत्तर आहे ले की त्याच्यावरती बैठक लावली आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि आम्ही सगळेजण बसून त्याच्यावर तोडगा तो प्रश्न मार्गी लावायला करतोय मग आमच्या मारुतीने बोलताना सांगितलं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं नक्की त्यासाठी आम्ही प्रयत्न करून आपल्या भागातले सर्व महापुशांचे ऐदेव होरकरांचं सा स्मारक म्हण्यासाठी त्या ठिकाणी सावित्रीबाई फोडेंचा पुतळा होण्यासाठी जिथं जिथं आवश्यकता असेल तिथं तिथं आपण त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका आम्ही घेऊ आपल्या रस्त्याच्या बाबतीत असेल जिथं अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी देखील आम्ही पाठपुरावा करू पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्याचं सहकार्य आज जसं आम्हाला आत्तापर्यंत मिजले तसंच पुढच्या काळात द्यावं अशी मी आपल्या सगळ्याला विनंती करतो आपण ज्या ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत मागण्या केल्या ते सगळे विषय पुढच्या काळात देखील करण्यासाठी पाठिंबा कायमसूर आपल्यासोबत राहील आपल्या सगळ्या असंच मिळत आहोत आपल्या सगळ्याच्या माध्यमातनं पुढील विकास कामाला देखील त्या ठिकाणी जरी माझ्याचा आमदार असतो तरी माड्याला देखील तेवढाच वेळ देतो आहे आणि पंढरपूरला देखील वेळ देतो आहे मुंबईला जाऊन देखील त्या ठिकाणी सर्व आपले एक शाहपूकर साहेब आपल्याला एक अजून माहीत असेल की नवीन एस टी स्टँड झाले चंद्रबाबात चंद्रबाबांना एस टी स्टँड म्हणून किती दिवस झाले हे पैसे उल्डांत नाही मुंबईमंत्री टेंडर असणारी गाडी जे आहेत त्याचं टेंडर झालं ते जर झालं तर त्या गाडी व्यवसाय करून टाकत त्यानं ती चालू बिल्डिंग आता काय अवस्था कमी बंद पडलं जर ती बिल्डिंग चालू राहील तर व्यवसाय चालू केली नाही परंतु याच्यावर कोणाचंही लक्ष नाही बातकानं लक्ष देऊन आम्ही देखील त्याची मागणी केली आहे अशाच वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी आपल्या तिथं बाहेर राहून सारखे आमदार होऊन गेले भारताला भाडके साहेब सारखे सुलकांत बैच साहेब उना साहेब असे आमदार होऊन गेले त्यांचा आमदारांची सगळ्यांची तुकडे आहे म्हणून आमदार चौक करायचं एक त्या ठिकाणी सगळे मला खात्री आहे